वाल्मिक कराड हे नाव मागच्या तीन आठवड्यापासून राज्यभरात गाजतंय. प्रत्येक दिवशी काही ना काही नवीन बातमी या नावाबद्दल समोर येतेय आणि त्याच्या हेडलाईन्स होत आहेत. अर्थात याला कारणही तसंच आहे. आज मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन तब्बल एकोणीस दिवस उलटलेत, तरी त्यांच्या हत्येमागचे मुख्य सूत्रधार हे जेरबंद झालेले नाहीयेत. सात पैकी चार आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. बाकी सगळे आरोपी अद्यापही फरार आहेत. यापैकी संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप असलेले वाल्मिक कराड सुद्धा फरार आहेत. दुसरीकडे राज्य सरकारनं संतोष देशमुख हत्येचा तपास करण्यासाठी सगळी सूत्र आता सीआयडी कडे वर्ग केली आहेत. त्याच निमित्तानं मागच्या दोन दिवसांपासून बीड जिल्ह्यात सीआयडी सापडलेल्या आरोपींची कसून चौकशी करतोय. यात अजून काही ठोस निष्पन्न झालं नसलं तरी सत्तावीस डिसेंबरला म्हणजे शुक्रवारी सीआयडीने काही महत्त्वाची पावलं उचलली आहेत. यात सीआयडीनं वाल्मिक कराड यांची पत्नी, त्यांचे दोन बॉडीगार्ड्स यांची कसून अशी चौकशी केली आहे. खरं तर या चौकशीचं टायमिंग हे पाहण्यासारखं आहे, कारण वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय समजले जातात, ते त्यांनी सुद्धा मान्य केलंय. पण धनंजय मुंडेंनी फडणवीसांच्या भेटीनंतर अगदी दोनच दिवसांपूर्वी ज्याने कुणी संतोष देशमुखांची हत्या घडवली आहे त्याला तत्काळ फाशी द्या अशी मागणी केली आहे. त्यामुळे पोलिसांनी आणि सीआयडीनं आपली सूत्र आता जलद फिरवली आहेत असं बोललं जात आहे. थोडक्यात सांगायचं तर वाल्मिक कराड यांच्या निकटवर्तीयांची झालेली चौकशी आणि धनंजय मुंडेंनी हत्येसंदर्भात केलेलं विधान यामुळे वाल्मिक कराड यांना लवकरात लवकर अटक होईल असं बोललं जात आहे. काही लोक म्हणतात की वाल्मिक कराड सरेंडर करणार आहेत, पण खरंच वाल्मिक कराड यांना लवकरात लवकर अटक होईल हे कशावरनं, या संदर्भात कोणते दावे समोर येत आहेत समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर हत्येचे तीव्र असे पडसाद राज्यभरात उमटले, पण यामध्ये नावं आली ती वाल्मिक कराड, सुदर्शन घुले यांच्यासारख्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांची. सुरुवातीला पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेतले नाही असा आरोप त्यांच्यावर झाला. संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी तात्काळ त्यांच्या गुन्ह्याची दखल घेतली असती तर पुढचा होणारा अनुचित प्रकार हा टळला असता, पण असं काही घडलं नाही. त्यानंतर जे झालं ते सगळ्या महाराष्ट्राने बघितलं. या हत्येचे पडसाद राज्यभरात उमटले, ठिकठिकाणी आक्रोश मोर्चे निघाले. हत्येचं कारण स्पष्ट नसताना या प्रकरणाने अनपेक्षितपणे जातीय वळण सुद्धा घेतलं आणि मग यातूनच बीडचा बिहार झालाय का असे प्रश्न उपस्थित झाले. खरं तर महायुतीचं नवीन सरकार आल्यानंतर अवघ्या दहा दिवसातच हे सगळं प्रकरण घडलं. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं राजकारण सुद्धा झालं, ज्याचे पडसाद नुकताच झालेल्या हिवाळी अधिवेशनात उमटले. विरोधकांनी नाही तर सत्ताधारी आमदारांनी सुद्धा महायुती सरकारला घरचा आहेर दिला. शरद पवार ते उपमुख्यमंत्री अजितदादांनी जात मस्साजोगला भेटही दिली. पण इतकं सगळं घडून सुद्धा तपासात काही हालचाली होत नव्हत्या. सगळं काही अगदी धीम्या गतीने सुरू आहे का असाच प्रश्न उपस्थित होत होता. या सगळ्या घडलेल्या प्रकरणानं राज्य सरकारला बीड जिल्ह्याच्या संदर्भात काही महत्त्वाची पावलं उचलावी लागली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भर सभागृहात वाल्मिक कराडला सोडणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. तसंच या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करणार येणार आहे अशी घोषणा सुद्धा केली आणि त्यानंतर सगळी सूत्र हलली. बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची उचलबांगडी करत त्यांच्या ठिकाणी नवनीत कावत या नवीन अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर तपासाला वेग आला. नंतर सीआयडीनं तपास आपल्या हातात घेत आपलं पथक मस्साजोगला पाठवलं. पण तोपर्यंत या प्रकरणाचे राज्यभर सामाजिक पडसाद उमटायला सुरुवात झाली होती. ठिकठिकाणी संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी आक्रोश मोर्चे निघाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. आज संपूर्ण बीड जिल्ह्यात आक्रोश मोर्चा निघतोय. त्यापूर्वी सीआयडीनं केलेली प्रोग्रेस म्हणून एवढं सांगता येतं की या हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या विष्णू चाटेची सीआयडीनं शुक्रवारीच कसून चौकशी केली, ज्यातनं ठोस काही मिळाल्याचं सध्या तरी समोर आलेलं नाहीये. पण हे सगळे डॉट आणि माहिती जोडण्याचं कारण इतकंच आहे की सध्या तपास कुठेपर्यंत आलाय याची माहिती मिळतेय, कारण यातनच पुढे होणाऱ्या घटनांचा आपल्याला उलगडा होऊ शकतो. गुरुवारी सव्वीस डिसेंबरला पुणे पोलीस सीआयडीचे अप्पर संचालक प्रशांत बोरुडे हे बीडमध्ये दाखल झाले आणि त्या दिवशीच त्यांनी नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडनं संपूर्ण तपासाची माहिती घेतली. त्यानंतर सत्तावीस डिसेंबरला सीआयडीच्या तपासाला आणखी वेग आला. विष्णू चाटेची चौकशी झाली. त्यानंतर सीआयडीच्या पोलिसांनी वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिरी कराड यांची आणि वाल्मिक कराड याच्या दोन बॉडीगार्डची रात्री चौकशी केली. याशिवाय अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची सुद्धा सीआयडीने चौकशी केली आणि यातनच बळ मिळाले ते वाल्मिक कराड लवकरात लवकर सरेंडर होणार किंवा अटक होणार याविषयीच्या बातम्यांना. कारण संतोष देशमुखांची हत्या होऊन आता एकोणीस दिवसांपेक्षा जास्त कालावधी झालाय, पण आतापर्यंत पोलिसांनी वाल्मिक कराड यांच्या घरच्यांची किंवा निकटवर्तीयांची चौकशी केली आहे असं काही दिसलं नव्हतं, किमान तसं बातम्यांमध्ये आलं नव्हतं. पण काल कराड यांच्या निकटवर्तीयांची घरच्यांची चौकशी झाली आणि त्यांना लवकरात लवकर अटक होणार अशा चर्चा जोरदार चालू झाल्या. पण खरंच वाल्मिक कराड यांची अटक लवकरात लवकर होईल का? स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार कराड यांची अटक होण्याच्या शक्यतेला आता जास्ती बळ मिळाले. याचं पहिलं कारण म्हणजे वाढलेलं पॉलिटिकल प्रेशर. बीडमधल्या सत्ताधारी तसंच विरोधी बाकावरच्या नेत्यांनी सुद्धा मस्साजोगचं प्रकरण जोरदार उचलून धरलंय. यात सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह झालाय तो धनंजय मुंडेंचा विरोधी गट. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंच्या कोर ग्रुपमधले, त्यामुळे फरार असलेले वाल्मिक कराड कुणाच्या वरद हस्ताशिवाय फरार आहेत का असे प्रश्न सध्या विचारले जात आहेत. यातनच मग संशयाची सुई प्रत्येक वेळी धनंजय मुंडेंकडे वळल्याचं पाहायला मिळते. अगदी अधिवेशन काळात वाल्मिक कराडांना मुंडेंनी नागपुरात लपवून ठेवलंय असे आरोप विरोधकांनी केले होते आणि मग अशा वेळी मुंडेंची गोची वाढताना दिसतीये. त्यात भाजपचे आमदार सुरेश धसांनी सुद्धा धनंजय मुंडेंवर वेगवेगळे आरोप केले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी समाज माध्यमांवर धनंजय मुंडे आणि त्यांच्याशी संबंधित निकटवर्तीयांना घेरणं यामुळे या प्रकरणात अनेक शंका उपस्थित झाल्यात.
हे प्रकरण असंच वाढत राहिलं तर याचे राजकीय परिणाम फक्त मुंडेंनाच नाही तर महायुती सरकारला भोगावे लागू शकतात. त्यामुळं वाल्मिक कराड यांना लवकरात लवकर अटक होऊ शकते असं बोललं जातंय. आणि यातलीच पहिली महत्वाची स्टेप म्हणून वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिरी कराड यांच्या चौकशीकडे सध्या पाहिलं जातंय. वाल्मिक कराड यांना लवकरात लवकर अटक होऊ शकते असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे या प्रकरणाने घेतलेलं सामाजिक वळण. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार संतोष देशमुख हत्या प्रकरण पवनचक्कीच्या आर्थिक वादातनं घडून आलंय अशी माहिती समोर येते. अर्थात जेव्हा याचे मुख्य आरोपी पोलिसांना सापडतील तेव्हा याची अधिकची माहिती ही समोर येईल. पण या प्रकरणाने जातीय वळण घेतल्याचं बीडचे लोक सांगतायत. ठिकठिकाणी मराठा समाजानं हत्येच्या निषेधार्थ काढलेले मोर्चे असतील किंवा याची प्रतिक्रिया म्हणून वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी काढलेले मोर्चे, आज अठ्ठावीस डिसेंबरला बीडमध्ये निघणारा मोर्चा, या सगळ्या गोष्टी हत्येने नाही म्हटलं तरी वेगळं वळण घेतल्याचं बोललं जातंय. हे जर सगळं असंच घडत राहिलं तर बीडमध्ये जातीय संघर्ष आणखीन तीव्र होऊ शकतो. खरं तर मागच्या दीड वर्षांपासून जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे बीडमध्ये मराठा ओबीसी संघर्ष पाहायला मिळत होता. पण विधानसभेच्या निवडणुकीनंतर दोन्ही समाजाने महायुतीला ज्या पद्धतीने कौल दिला त्यामुळे हा संघर्ष कुठेतरी थांबलाय असं म्हटलं गेलं. पण पुढच्या महिन्याभराच्या कालावधीतच संतोष देशमुखांची हत्या झाली आणि मराठा ओबीसी संघर्षाचा पुढचा पाठ सुरू झाला. थोडक्यात सांगायचं तर मुद्दा हाच आहे की बीड असंच धुमसत राहिलं तर त्याचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम विपरीत होतील आणि जे फक्त बीड पुरते मर्यादित नसतील तर ते राज्यभरात सुद्धा होतील असं बोललं जातंय. आणि त्यामुळेच हे सगळं टाळण्यासाठी पोलीस आता वाल्मिक कराडांना लवकरात लवकर अटक करतील असं बोललं जातंय. वाल्मिक कराडांना लवकरात लवकर अटक होईल असं म्हणण्याचं तिसरं कारण आहे ते म्हणजे लवकर अटक नाही झाली तर राज्य सरकार आणि पोलीस प्रशासनावर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. आधी सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी मुख्य आरोपींना पकडण्यात दिरंगाई केली आहे हे अगदी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मान्य केलंय. त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे प्रकरण सीआयडी कडे सोपवलेलं आहे. अशा सीआयडी सुद्धा मुख्य आरोपींना पकडण्यामध्ये दिरंगाई करत असेल तर यामुळे सरकारवरती आणि प्रशासनावरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. एकीकडं सरकारमधले लोक हे आरोपींना लवकरात लवकर पकडण्यात यश येईल असा विश्वास देतात आणि दुसरीकडं मुख्य आरोपी मात्र फरार आहेत असं दिसलं तर लोकांचा सरकारच्या विश्वासार्हतेवरती शंका उपस्थित होऊ शकतात. त्यामुळेच आता पोलीस आणि सरकार दोघेही सध्या जलद गतीनं सूत्र हलवतायत असं म्हटलं जात आहे. मंजिरी कराड यांची झालेली चौकशी याच घटनेचा भाग म्हणून पाहिलं जाते. अर्थात या घटनेतून पुढे काही होतंय का हे पाहणं महत्त्वाचं असेल. दुसरीकडे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोपी आता कधीच सापडणार नाही, कारण तीन आरोपींचा खून झालाय अशी माहिती दिल्यानं खळबळ उडाली आहे. या संदर्भात आता पोलिसांची प्रतिक्रिया येणं बाकी आहे. त्यामुळे या शंका दूर करण्यासाठी पोलीस लवकरात लवकर वाल्मिक कराड यांना अटक करू शकतात असं म्हटलं जात आहे. त्यात काही सोशल मीडिया हँडल्सवर वाल्मिक कराड हे पुढच्या दोन ते तीन दिवसात सरेंडर होणार आहेत असेही दावे केले जात आहेत. त्यामुळे पुढच्या काही दिवसात या प्रकरणात वेगाने हालचाली पाहायला मिळतील.
थोडक्यात सांगायचं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे निर्माण झालेलं पॉलिटिकल प्रेशर, या प्रकरणाने घेतलेलं राजकीय वळण आणि पोलिसांवर घेतल्या जाणाऱ्या शंका दूर करण्यासाठी लवकरात लवकर वाल्मिक कराड यांना अटक होऊ शकते किंवा ते सरेंडर होऊ शकतात असं म्हटलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराड यांना लवकरच अटक होईल का? याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.